जर तुम्ही class 10 सायन्सचा अभ्यास करत असाल तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा टॉपिक आहे, तो आहे Body Symmetry आणि आज आपण ते प्रॅक्टिकल वेमध्ये शिकणार आहे. आता जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर एक मार्क्स तुमचा पक्का होऊ शकतो. बघा, Body Symmetry म्हणजे काय असते? बघा, ॲनिमल्स जे असतात ना, त्यांची बॉडी एक सिमेट्री, एक सारखेपणा दाखवत असते आणि या सारखेपणाला तीन याच्यामध्ये डिवाइड केलेलं आहे. पहिलं आहे असिमेट्रिकल बॉडी. आता बघा, प्रॅक्टिकली तुम्हाला सांगतो, सर्वात महत्त्वाचं काय, इथे जर तुम्ही बघितलं तर या ॲनिमलची जी बॉडी आहे, मधामधून जर आपण एक इमॅजिनरी कट याला जर केला तर दोन इक्वल पार्ट्स भेटतील का? नाही. मग असा ॲनिमल ज्याची बॉडी दोन इक्वल पार्ट्समध्ये डिवाइड नाही होत, जेव्हा आपण एक इमॅजिनरी प्लेन ड्रॉ करतो किंवा त्याला कट करतो, त्याला म्हणायचं असिमेट्रिकल बॉडी किंवा असिमेट्री. ओके, दुसरी आहे बायलॅटरल सिमेट्री. आता इथे बघा, बाय बाय म्हणजे काय? दोन. सो जेव्हा एखाद्या ॲनिमलची बॉडी एक इमॅजिनरी लाईन आपण जर ड्रॉ केली तर दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड होत असेल तर त्याला म्हणायचं बायलॅटरल सिमेट्री. एक्झाम्पल तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे third, that is the radial symmetry. आता रॅडियल सिमेट्री म्हणजे काय? जेव्हा ॲनिमलची बॉडी ही दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड होते, बट याच्यामध्ये मेनी प्लेन्स, असं कट केलं तरी दोन इक्वल पार्ट्स, या बाजूने कट केलं तरी दोन इक्वल पार्ट्स, या बाजूने कट केलं तरी दोन इक्वल पार्ट्स. म्हणजे बायलॅटरल अँड रॅडियल सिमेट्री याच्यामध्ये काय फरक आहे? रॅडियलमध्ये मेनी प्लेन्स इक्वल पार्ट भेटतात, याच्यामध्ये एक प्लेन इक्वल पार्ट भेटते अँड असिमेट्रिकलमध्ये इक्वल पार्ट्स भेटतच नाही. एक पार्ट छोटा असतो, एक पार्ट मोठा असतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.